धुळ्यात प्रशिक्षणार्थ्यांचे आमरण उपोषण, मुख्यमंत्र्यांच्या युवा प्रशिक्षण योजनेवर प्रश्नचिन्ह. आजची सर्वात मोठी बातमी येत आहे धुळे जिल्ह्यातून. मुख्यमंत्र्यांच्या युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या शेकडो युवा युवतींना रोजगार देण्याचे आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा येथील अभिलाल देवरे यांच्या नेतृत्वाखाली अनेक प्रशिक्षणार्थ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाचा आज 11वा दिवस असून त्यांनी सरकारकडे त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. या योजनेअंतर्गत 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना 6 महिन्याच्या प्रशिक्षणासोबत त्याच संस्थेत कायमस्वरूपी रोजगार देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र प्रशिक्षण कालावधी 11 महिन्यापर्यंत वाढवण्यात आला, तरीही त्यांना अद्याप रोजगार मिळालेला नाही. प्रशिक्षणार्थ्यांच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळत नाही तोपर्यंत ते उपोषण सोडणार नाहीत. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून धुळे जिल्ह्यातून या योजनेतील त्रुटींवर मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. यावर सरकार काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. धुळे जिल्ह्यासह राज्यातील इतर प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळेल का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आहिरे.
जिल्ह्याचे पालक कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, तालुक्याचे पालक हे जर येत नसतील, याला अर्थ यांना संविधान मान्य नसावं किंवा शासनाचा दबाव असावा. अरे, मला नोकरी शासनाकडनं मागायची आहे, माझं रक्षण करणं तुमचं कर्तव्य आहे, मी तुमचा मुलगा आहे, हे पण त्यांना माहिती पाहिजे. मला आधार देणं या जिल्ह्याचा कलेक्टरचं कर्तव्य आहे, प्रांताचा कर्तव्य, तहसीलदारांचं कर्तव्य आहे. मला समज देणं सुद्धा त्यांचं कर्तव्य आहे. आणि माझी शिफारस म्हणून मायेची भूमिका निभवणं सुद्धा त्यांचं कर्तव्य आहे. कारण शासकीय अधिकारी हे माझी माय आहे आणि माझी शिफारस बापाकडे करून देण्याचं काम त्यांचं आहे.
आणि शासन हे राज्य करते. ते जरी बाप असतील, पण त्यांचा सुद्धा आणि माझा सुद्धा सर्वांचा बाप बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि मी माझ्या बापाचं संविधान वाचवण्यासाठी आणि या देशातील तरुणांना नोकरी मिळवण्यासाठी आमरण उपोषण करत आहे. जरांगे साहेब भाग्यशाली आहेत. तर त्या जरांगे साहेबांच्या.